पाचोरा येथील रेल्वे पुलावरील अपघातात जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू प्रकरणी पाचोरा पोलिसात मयताची पत्नी हिने दिनांक 1 मार्च रोजी दिलेल्या फिर्यादीवरून टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 2 मार्च 2025 सकाळी 8 वाजता हाती आली आहे. या घटनेबाबत मयताची पत्नी सोनल आशिष आंधळे, राहणार लक्ष्मी पार्क, जुना अंतुर्ली रोड, पाचोरा हिने पाचोरा पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यावरून फिर्यादीचे पती आशिष कन्हैयालाल आंधळे, वय 34, हे पाचोरा ते जारगाव चौफुली जात असताना त्यांना दिनांक 23 फेब्रुवारी रोजी टँकरने धडक दिल्याने त्यांचा उपचारादरम्यान जळगाव येथे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला होता. 1 मार्च 2025 रोजी पाचोरा पोलिसात भारत पेट्रोलियम कंपनी नाव असलेल्या टँकरवरील टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rahul Shimpi हे करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.